मालमत्ता करवाढी विरोधी संघर्ष समिती उच्च न्यायालयात अवाजवी करवाढीविरोधात स्थगनादेशसाठी दाद मागणार. नगर परिषद पुसदने सन 2022-23 ते सन 2026-27 याकरिता मालमत्ता कर निर्धारणाचे काम सुरू केले आहे. नगर परिषद पुसदद्वारा निर्धारित करण्यात आलेले झोन व कर आकारणी तांत्रिकदृष्ट्या चुकीची व अवाजवी आहे. सदर मालमत्ता करवाढीविरोधात नागरिकांनी आक्षेप दाखल केले आहे, परंतु त्याने मालमत्ता करवाढ कमी होण्याची शक्यता नाही. सदर अवाजवी तुघलकी करवाढ थांबविण्यासाठी यवतमाळच्या नागरिकांनी उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर येथून स्थगिती आणली आहे. पुसदच्या सुज्ञ नागरिकांना या जाचक करवाढीपासून दिलासा हवा असल्यास त्यांनाही उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागेल. त्याकरिता ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनाखाली मालमत्ता करवाढ विरोधी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली असून सदर समिती उच्च न्यायालयात दाद मागणार आहे. तरी ज्या नागरिकांना या मोहिमेत सहभागी व्हायचे असेल त्यांनी ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांचे न्यायालयासमोरील कार्यालयात किंवा त्यांचे मोबाईल क्रमांक 8975907070 या क्रमांकावर संपर्क करावा.